नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये लिपिक व टंकलेखकांच्या नवीन पाच हजार दोनशे तेवीस पदांची निर्मिती झाली आणि राज्य शासनाने त्याला मान्यतासुद्धा दिलेली आहे, त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. मग आता नवीन ही पाच हजार दोनशे तेवीस पदांची जी निर्मिती झालेली आहे त्यानुसार नवीन जाहिरातसुद्धा प्रसिद्ध होईल का आणि होणार असेल तर कधी होणार आहे, ती सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच लिपिक पदासोबतच शिपाई पदाची सुद्धा जाहिरात येऊ शकते का, ती सर्व माहिती आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तसंच न्यायालय भरतीचं ई बुकसुद्धा विठ्ठल जोशी ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, सर्वात आधी ना जी नवीन ताजी घडामोड आहे की राज्य शासनाने पाच हजार दोनशे तेवीस पदांच्या निर्मितीला मान्यता दिलेली आहे, त्या संदर्भातली माहिती पाहूयात आणि मग नंतर जाहिरात कधी येणार आहे ती सर्व माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, टायटलच दिलेलं आहे, न्याय विभागात टंकलेखकांच्या पाच हजार दोनशे तेवीस पदांची निर्मिती आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. आता काय निर्णय घेतला आहे तर राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एक टंकलेखक यानुसार पाच हजार दोनशे तेवीस टंकलेखकांची पदे निर्माण करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी मंजुरी देण्यात आली. राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील अधिकाऱ्यांची नवीन दोन हजार आठशे त्रेसष्ट नियमित पदे निर्माण करण्यात आली. त्याच्या पुढे पहा, आली आहेत. तसेच यापूर्वी दोन हजार तीनशे साठ पदे मंजूर आहेत. तर अशा पद्धतीनं न्यायालयामध्ये पाच हजार दोनशे तेवीस पदांची नव्यानं निर्मिती करण्यात आलेली आहे. मग आता प्रश्न पडतो की ही जे नवीन पदं निर्माण करण्यात आलेली आहेत यांची जाहिरात कधी येईल. आता एक लक्षात ठेवा, कालच मंत्रिमंडळामध्ये याला मान्यता दिलेली आहे. आता सर्वात आधी कोणत्या न्यायालयामध्ये किती पदं निर्माण करण्यात आलेली आहे त्याची उभारणी होईल, त्यानंतर त्याचं एक यादी तयार केली जाते आणि नंतर जाहिरात येते. पण न्यायालयाचा जर तुम्ही विचार केला तर एकदा भरती झाल्यानंतर त्यांची जी निवड यादी आणि प्रतिशय यादी असते ती दोन वर्षांसाठी व्हॅलिड असते. मग याच्या आधी दोन हजार तेवीसमध्ये न्यायालयाची परीक्षा झाली, परंतु ती संपूर्ण प्रोसेस व्हायला एक वर्ष लागलं, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये निवड यादी आणि प्रतिशय याद्या तयार झाल्या, तर त्याला एकच वर्ष आता पूर्ण झालेलं आहे. म्हणजे अजून एक वर्ष त्यांच्या निवड यादी आणि प्रतिशय याद्या व्हॅलिड आहेत, त्यामुळं अजून एक वर्ष तरी न्यायालय विभागाची जाहिरात येणार नाही, ही वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगत आहे. पण ज्यांना कोणाला न्यायालयाची तयारी करायची असेल आणि लिपिक व्हायचं असेल परंतु टायपिंग नसेल तर त्यांनी टायपिंग करून घ्या. तुमच्या हातामध्ये वेळ आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग करून घ्या.
तसंच अजून एक आनंदाची बातमी म्हणजे मागच्या भरतीपासून न्यायालयाने शॉर्टलिस्ट लावणं बंद केलेलं आहे. कारण दोन हजार तेवीसमध्ये जी काही भरती झाली त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरले नाही. का तर न्यायालय शॉर्टलिस्ट लावतं, परंतु दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी शॉर्टलिस्ट लावलीच नाही. जेवढ्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते त्या सर्वांना परीक्षा द्यायला परवानगी मिळालेली होती. तसंच हे जरी पाच हजार दोनशे तेवीस लिपिक पदांची निर्मिती करण्यात आलेली असली तरीसुद्धा याच्यासोबत शिपाईची सुद्धा जाहिरात येऊ शकते. कारण न्यायालय भरतीचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा लिपिकची जाहिरात आली तेव्हा तेव्हा शिपाईची जाहिरातसुद्धा त्याच्यासोबतच आलेली आहे. तर अजून एक वर्ष तरी किमान लागेल नवीन जाहिरात यायला, परंतु जी जेव्हा केव्हा नवीन जाहिरात येईल त्यावेळेला खूप मोठी जाहिरात असेल, बंपर जाहिरात असेल, म्हणजे न्यायालय भरतीच्या इतिहासातील सर्वात मोठी ती जाहिरात असेल. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.